नमस्कार, मी आहे प्रमिला आणि खूप दिवस झाले, 4-5 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते. कारण असं आहे की माझी तब्येत बरी नव्हती, गोळ्या वगैरे संपल्या होत्या. आता गोळ्या वगैरे आणल्या आहे, तब्येत थोडीफार बरी वाटते आहे, म्हणून मी आजचा ब्लॉग बनवत आहे. तर माझे व्हिडिओ येत नव्हते तरी माझे सबस्क्रायबर वाढत होते, याचा अर्थ माझं चॅनल थोडंफार ग्रोथमध्ये चालू आहे. तर त्यासाठी माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 सारे धन्यवाद. तुम्ही सगळेजण एवढा सपोर्ट करताय, माझं चॅनल बघताय आणि जसं तुम्ही माझं चॅनल बघत होते, मी पण जरा 1-2 व्हिडिओ बघितले आणि रिठा, भृंगराज वगैरे वगैरे ते असतं, ते मिक्स करून पावडर वगैरे लावल्याने केस वाढतात. तर त्यामुळं मी भृंगराज पावडर, आवळा पावडर, अजून रिठा पावडर, शिकाकाई पावडर अशा 4-5 पावडर मागवलेल्या आहे. आता बघू येतील त्या. त्या आल्यानंतर मग त्या तेलामध्ये टाकून उकळवून ते तेलाची मसाज करून बघू मग 6-7 महिन्यांनी खरंच केसांना काही फरक पडतोय का. माझे केस एवढे लांब नाही, आव धुतले ॲक्च्युली मी ते आज, तर जास्त फुगारा फुगारा होईल त्यांचा. एवढे काही खास नाही आहे, लेंथ आहे त्यांची एवढी एवढी लेंथ आहे माझ्या केसांची. तर ठीक आहे, बघू आपण ट्राय करू काय होतं काय नाही, खरोखर रिझल्ट भेटतो की नाही भेटतो. नक्कीच मी रिव्ह्यू देईल तुम्हाला. आणि जो व्हिडिओ बघून मी ते तेल बनवणार आहे तो पण व्हिडिओ मेन्शन करेल. ओके, तरी सगळ्यांनी मला सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि बघत राहा. एंटरटेनमेंटसाठी, हसण्यासाठी, कॉमेडीसाठी माझं चॅनल Mr and Mrs Jagtap बघा बरं का, लाईक करा. Bye bye. हे बघा मेहंदी पण काढली होती मी टाइमपास बसल्या बसल्या, बरंच नव्हतं, काय करणार आहे माणूस, लय बोर होतं, एकटीच असते घरी पण, कोणीच नसतं माझ्यासोबत, काय नाही, इतकं बोर होतं काय सांगावं. भारी दिसते ना पण मेहंदी चांगली रंगली बाबा, तुमच्या दाजीचं चांगलं प्रेम आहे माझ्यावर. हे इकडं हार्ट काढलाय, हे इकडं पानं, इकडं पानं, इकडं चेक्स आणि इकडे साधं चोपडून दिलंय. <laughs> ठीक आहे, तर बघत बसा, सॉरी बघत राहा माझं चॅनल. ठीक आहे, चला मी येते, बाय बाय.